पटापट पटापट या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, कारण आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना सर्वात मोठी योजना महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना आहे. तर मध्य प्रदेशच्या धर्तीवर राबवण्यात आलेली लाडकी बहीण योजना आहे. पहिले MPमध्ये ही योजना सुरू झाली होती लाडली बहिणा म्हणून, मग त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आली. तर बघा, दर महिन्याला लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला 1500 रुपये मिळतात. तर आता सर्व रेग्युलर हप्ते तुम्हाला 10 हप्ते मिळालेले आहेत, 15,000 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत आतापर्यंत. आता तुम्ही सर्वजण मे महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहेत. मे महिन्याचे पैसे सुरू झाले, सोबत तुम्हाला जून महिन्याचे पण पैसे येणे सुरू झाले. मे महिन्याचे 1500 आणि जून महिन्याचे 1500 असे 3000 रुपये तुमच्या खात्यात येणे सुरू झाले. तुम्ही मोबाईलचे SMS check करत राहा, अचानकपणे कोणत्या क्षणी पैसे येतील, कारण सुरुवात झालेली आहे, वेळ झालेला आहे. आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगितलं जात आहे, त्यामुळे थोडी वाट बघा, अचानकपणे तुमच्या खात्यात पैसे येतील बहिणींनो. ओके.